दोन हजार चौदा सालापासून राज्यात असेल किंवा केंद्रात हे भाजपाचं सरकार आहे. आज सातत्याने भाजपामध्ये हे जे राजकीय पक्षाचे नेते आहेत ते प्रवेश करताना दिसत आहेत, परंतु या सगळ्यामध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत ज्यांनी भाजपा ही स्वतः स्वकष्टावर उभी केली आणि गावोगावी हिंडून त्यांनी भाजपचा प्रचार केला, आपल्यासोबत असेच कार्यकर्ते आहे. या कार्यकर्त्यांची आज काय स्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि कधीपासून आपण भाजपचं काम करत आहात?
मी भारत केशवगिरी, राहणार पांडवाची पोपळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून भाजपचं काम करत असतो आणि करतो आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णवला मला पक्षानं उमेदवारी दिली जिल्हा परिषदेची. त्या टायमाला भाजपचे थोडेच होते, काही नसताना आम्ही जिल्हा परिषद लढवली. कोणाच्या आम्ही शामुक दामुक काय असं केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही विचार केला की कट्टर पुन्हा प प तेव्हापासून जे भाजपचं कार्य करत जे राहिलो,
आता एकोणीसशे ब्याण्णव साली तुम्ही जिल्हा परिषदची निवडणूक लढवली तर प्रचार कसा केला होता?
प्रचार आम्ही केला, काही पैसे संपल्या सायकलीवर केला, फिरून चालत केला. गोटवाडी, तरडगाव, शिंगोली, पंचवीस गावातनं सहकार्य म्हणजे सायकल बारकी पोरं अशी गलीबोळातनं मतदाराशी संपर्क साधून पाया पडून बघा भाजप आपलं चांगलं आहे आणि काम करेल असं म्हणलं, आमची एक भावना होती. आणि दोन हजार चौदाला आमचं सरकार फुल बसलं, त्यावेळेस दोन आमदार किंवा दोन खासदार होते. तेव्हापासून आम्ही भाजपमध्ये काम करतो आहे. मग आणि मोहोळ तालुक्यात काम करत असताना मोहोळ तालुक्यात बी काय मी ओबीसी असल्यामुळं काय लक्ष दिलेलं नाही त्याने,
काय अडचणी होत्या तुम्हाला सुरुवातीला भाजपचा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवत असताना गावोगावी गेल्यानंतर काय प्रतिक्रिया असायच्या लोकांच्या?
की आम्हाला एक संस्कार पक्ष होता भगवा हिंदू, एक आपल्याला न्याय मिळेल देशाला म्हणून आम्ही अटलजीचा विचार घेऊन आणि बाळासाहेब ठाकरेचं क्रांती घेऊन हा विचार आम्ही मनात घोळत होतो. आणि सेनेचं असलं सेनेचं काम करायचं, भाजपचं करायचं, भाजपचे नसलं तर त्यांना सभासद करून घ्यायचे, शाखा काढायची, असं काम केलेलं आहे. पुन्हा काही काळानंतर मी बारामतीला गेलो. बारामतीला गेल्यानंतर तिथं बारामती तालुका संयोजक बजरंग दलाचा होतो आणि त्या ठिकाणी मला भाजपने उमेदवारी दिली. दो दोन पहिल्या वेळेस दिली माझी उमेदवारी, म्हणजे डिपॉझिट वाचलं. दुसऱ्या वेळेला बी जप्त झालं. तिसऱ्या वेळेला साहेबाच्या वार्डात उभा केलं पक्षाने आणि माझं तिथंही म्हणजे डिपॉझिट जप्त झालं. म्हणजे का काम करत होतं, जेवढी इस्टेट होती सात आठ नऊ एकर ती गेली, जागा गेली, काय नाही. दोन मुलं आहे ते आम्ही इकडं ही देशाचं किंवा स्वाभिमान बघून, महाराष्ट्राचा स्वाभिमान बघून या पक्षाचं आम्ही काम करत राहिलो आहे. आणि असंच असंच कुजा लागलो आहे आम्ही की वरली आम्हाला पार्टी न्याय देणं आहे. आणि जे नवीन येते ते आज उद्या काल उद्या ती प्रवेश करून घ्या लागले, ते प्रवेश भाजपमध्ये. मग आम्हाला काय नाही मिळणार. आम्हाला जे आत्तापर्यंत जे लढलो त्यांच्या विरोधात आम्हाला निर्बंध भगवा लावला तरी आम्हाला निर्बंध बसवला होता या माणसाने. बँकेत कोणाला कर्ज दिलं नाही. भगव्याचा भाजपचा म्हणलं की बाहेर बँकेतनं काढायचे. आणि आता कसला न्याय आहे? आम्हाला विचार पडला आहे काय करावं आणि काय नाही. हे तालुक्याची आमच्या आता सध्या स्थिती आहे. मग
आता भाजपा सत्तेत आले तो तेव्हापासून तुमचे जे कार्यकर्ते आहेत तर तुमच्यात काय फरक झाला?
काही फरक नाही. जे जे आहेत जे आता नेमलेले कार्यकर्ते हे सगळं पैसेवाले की मोठे लोक हे असे काम करते आणि आम्ही तळागाळातनं जे काम करणार आहे हे आम्हालाच नुसतं अर्धा कप चहा देऊन रस्त्यावरनं फिरवतात. ह्याच्याशिवाय ह्यांचं काही बाकी काम राहिलेलं नाही. ही तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष जे असे आहेत ते की कार्यक्रमाला आलं की तेवढंच फोन लावायचं आणि तेवढं कामं वापर करून घ्यायचा. ह्यांचं आता सध्या ही चालू आहे.
आता इतर पक्षाचे जे राजकीय नेते आहेत ते आता भाजपामध्ये प्रवेश करताना दिसतात, सातत्यानं प्रवेश होताना दिसतो. तर तुमच्यासारख्या कार्यकर्ते तळागाळात काम केलं तर काय भावना असतील?
ते ही काम करत असताना आता उद्योगपती लखोपती आहे ते ह्यांच्यामुळं हे भाजप सरकार आमचं मिळवून घ्यायला लागलं यांना आणि त्याच्यामुळं आमची सामान्य कार्यकर्त्याची समाजसेवकांचा कचरा करून टाकायला लागले ते. आम्हाला न्यायच मिळत नाही याच्यात. आम्हाला न्याय मिळायचा कोणाला तरी मागायला काहीतरी करा म्हणलं तरी मा म्हणजे मागाड टाकते ते. आणि ह्यांचं यांचे विचार मोठी लोकं तेवढे विचार करायला लागले ते.
आता कोणत्या पदावर काम करताय तुम्ही भाजप?
मी भाजपचं एक सभासद म्हणून काम करतोय सध्या. दुसरी कुठली प म्हणजे दिले नाही त्यांनी काय किंवा जिल्ह्याचे प अधिकार किंवा ज्या तालुक्याचा असा अधिकार कुठलाही दिला नाही. अशी म्हणजे जागच्या जाग्याला कुजवून असे आमचे कार्यकर्ते तालुक्यातले भाजपचे असे प पडलेले आहेत.
काय आव्हान कराल भाजपचे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत त्यांना?
त्यांना एकच झालं की जुन्या आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा काहीतरी न्याय करावा याने. जे खुर्चीवर बसले ते त्यांनी न्याय करावा किंवा मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना निवेदन करून सांगा आमची भाजपची तालुक्यातले भरपूर कार्यकर्ते ते अशी तळागाळात बसले ते, ह्यांचा विचारच कोणी करत नाही आतापर्यंत. ह्याने आम्ही विचार करतो ह्यांचा कार्यक्रम आला की आम्ही हजर राहतो, सगळं बॅनर लावणे, पताक लावणे, सगळं बसणं, सगळं काय असेल त्यांचं नियोजन करतो. पण आमचं नियोजन करायला कोणी नाही सध्या. आम्ही सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीतनं तिकीट आता उद्या मागितलं तर ते ते म्हणते की आता एवढे मोठे आमदार आहे ते खासदार आहे, तुमचा कुठं मेळ लागा. अशी भाजपचे तालुका लेवलचे अध्यक्ष ही म्हणते पैसा आहे तर तुम्ही या, नाहीतर पैसा नसेल तर तुम्ही तुमचा काय उपयोग नाही, असं त्यांच्या बोलण्यातनं मी ऐकले सध्या.
आपण जर पाहिलं तर ज्यांनी भाजपा ही ज्या काळी भाजपला लोक जे जातीवादी पक्ष म्हणून आरोप करत होते किंवा त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, त्या काळात या अशा कार्यकर्त्याने भाजपा गावोगाव पोचवले, गावोगाव जाऊन प्रचार केला आणि यांनी निवडणुका देखील लढवलेल्या आहेत. जिल्हा परिषद असेल किंवा जे नगर परिषद असेल, बारामती विशेष करून बारामतीचे नगर परिषद त्यांनी ल लढवली.
नगर परिषद.
अशा पडत्या काळात भाजपाला ज्यांनी साथ दिली ते भाजप सत्तेत आल्यानंतर आम्हाला विसरत चाललं असल्याचं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. बी सी साठी अशोक कांबळे, सोलापूर.